जालना शहरातील बावलापार्क येथे आमदार खोतकरांच्या हस्ते शिवसेना शाखेचे उद्घाटन. स्थानिकांच्या रस्ते, नाले आणि पाणी समस्यावर आमदार खोतकरांचा सकारात्मक प्रतिसाद. काँग्रेसच्या दहा वर्षाच्या पालिकेच्या कारभारावर साधला खोतकरांनी निशाणा. जालना शहरातील चंदनझिरा परिसरात वसलेल्या बावलापार्क येथे शिवसेना शिंदे गटा शाखेचे उद्घाटन आज दिनांक आठ गुरुवार रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास आमदार अर्जुन खोतकर यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमास शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उद्घाटनानंतर आयोजित संवाद कार्यक्रमात स्थानिक नागरिकांनी बावलापार्क परिसरातील विविध समस्या आमदार खोतकर यांच्यासमोर मांडल्या. विशेषतः रस्त्यांची दुरवस्था, साचलेल्या पाण्यामुळे होणारे आरोग्याचे प्रश्न आणि नाली अस्तित्वात नसल्याने निर्माण झालेली अडचण याकडे नागरिकांनी लक्ष वेधले. या सर्व मागण्यांवर सकारात्मक प्रतिसाद देताना आमदार खोतकर म्हणाले की बावलापार्क परिसरातील रस्ते, नाली आणि पाण्याच्या समस्यांकडे आपले गांभीर्याने लक्ष आहे. लवकरच या भागातील रस्ते व पुलाचे काम सुरू करण्यात येईल. मी स्वतः या कामांसाठी पाठपुरावा करणार आहे. पुढे बोलताना आमदार खोतकरांनी काँग्रेसवरही टीका केली. ते म्हणाले, गेल्या दहा वर्षापासून नगरपालिका काँग्रेसच्या ताब्यात होती, पण त्यांनी बावला पार्ककडे कधीही लक्ष दिले नाही. आज जे प्रश्न तुम्ही समोर मांडत आहात ते याच निष्क्रियतेमुळे निर्माण झाले आहेत, पण आता हे चित्र बदलेल. नागरिकांनी विश्वास ठेवावा. मी हे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचे आश्वासन त्यांनी दिले.
और मेरे माध्यम से जो भी लाना है वो निश्चित रूप से मैं आपको वचन देता हूं. मैं बिलकुल वचन पवित्र जगह है सामने, उससे सामने वचन देता हूं. तुम्हाला सांगा, जायकडून पाणी कोणी आणलं? आम्हीच आणलं. पाण्यासाठी कोण कोर्टात गेलं? हायकोर्टामध्ये मी गेलो. मी कोर्टात जाऊन आपल्याला जायकडून थेट पाणी पुरवठा योजना आणली. आणि दहा वर्ष नगरपालिका यांच्याकडे होती, काँग्रेसवाल्याकडे. आता आपल्याकडे आले बिचारे, काही केलं नाही या लोकांनी. त्या ज्याच्या हात यांच्या यांच्या काय विचार, ज्याच्या हातात होती त्यांना टक्केवारीशिवाय काहीच केलं नाही. टक्केवारीशिवाय बाकी काही लोकांच्या प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही.
कार्यक्रमामध्ये शाखा प्रमुखांसह कार्यकर्ते व स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग होता. महिलांचीही विशेष उपस्थिती होती.
बावलापार्क येथे शिवसेनेच्या शाखेचे उद्घाटन झालेलं आहे. प्रचंड उत्साह दिसून आला आहे. अ, काय म्हणाले याच्यावर?
बुऱ्हाणनगर येथे आज या ठिकाणी आमचे तरुण सहकारी यांनी शिवसेना शाखेची स्थापन केली, त्याबद्दल त्यांच्या मनापासून अभिनंदन. तरुणामध्ये प्रचंड उत्साह आहे, तरुणामध्ये काम, काम करण्याची झमक पण आहे. आणि आता ते या ठिकाणी या भागातल्या शाखेच्या निमित्ताने काही समस्या त्यांनी यासमोर मांडल्या. वॉटर, गटर, मीटर या तिन्ही समस्या अत्यंत तीव्र या भागामध्ये. मला खात्री आहे की मी काही दिवसामध्ये बुऱ्हाणनगरचा चेहरा मोहरा बदलून टाकील. बावला बावलानगर बावलानगरचा चेहरा मोहरा बदलून टाकील. या भागातल्या लोकांना नागरी सुविधा उपलब्ध करून द्यायच्या बाबतीत अर्जुन खोतकरांनी स्वीकारलेली.